NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
गँगवारमुळे पुणे पुन्हा हादरले आहे. पुण्याच्या कोंढव्यात शनिवारी गणेश काळे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली आहे. गणेश काळेवर आंदेकर टोळीतील चार जणांनी गोळ्या झाडून गणेशची हत्या केल्याचे समोर आले आहे. तसेच त्याच्यावर कोयत्यानेही वार केल्याचे उघड झाले. कोर्टात या प्रकरणी सुनावणी पार पडली आहे. यावेळी सरकारी वकिलांनी मोठी मागणी केली आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आज अमन शेख, मयूर वाघमारे आणि अरबाज पटेल या तीन आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले. यावेळी तपास अधिकाऱ्यांनी म्हटले की या हत्येमागे आंदेकर टोळीचं कनेक्शन आहे. नऊ राऊंड फायर केले आहेत. हे करायला कोणी सहकार्य केले, कटात कोण सहभागी आहे, पिस्तूल कोयते कुठून आणले याचा तपास करायचा आहे. त्यामुळे आरोपींना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देण्यात यावी. सुनावणीवेळी सरकारी वकिलांनी नऊ गोळ्या झाडल्या, दोन बंदुका सापडल्या, केवळ गोळ्याच नाही तर कोयत्याने देखील मारले. तो जगलाच नाही पाहिजे अशा हेतूने मारण्यात आलं. कोणी वाहन दिलं, कोणी पैसे दिले याचा तपास करायचा आहे अशी माहिती दिली आहे. यावेळी बोलताना आरोपींच्या वकिलांनी म्हटले की हत्येत वापरण्यात आलेले दोन पिस्तल मिळाले आहेत. आरोपी एक, दोन, तीन आधीच जेलमध्ये आहेत. या आरोपींना जुन्या गुन्ह्यात घ्याच आणि त्यांना या गुन्ह्यात आरोपी करायचं असं चित्र पोलिसांनी तयार केले आहे. ज्याला मारण्यात त्याचा भाऊ वनराज आंदेकर हत्येत सहभागी होता, म्हणून त्या गुन्ह्याचा आणि या गुन्ह्याचा काय संबंध आहे? पोलीस कोठडीची गरज काय? वाहन शोधण्यासाठी दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली तर हरकत नाही. समोर आलेल्या माहितीनुसार मयत गणेश काळे हा समीर काळे याचा भाऊ आहे. समीर हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य आहे. याच समीर काळेने वनराज आंदेकरच्या खुनात वापरलेली पिस्तुले मध्य प्रदेशातून आणली होती. समीर हा सध्या कारागृहात आहे. आता त्याचा भाऊ गणेश याचा खून करण्यात आला आहे. त्यामुळे पुण्यात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.